झी मराठीच्या २ लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. वाहिनीवर 15 मार्चपासून श्रेयस तळपदेचा चल भावा सिटीत हा नवा शो चालू होणार आहे. हा शो रात्री 9:30 वाजता प्रसारित केला जाणार आहे. यामुळे झी मराठीने लाखात एक आमचा दादा, नवरी मिळे हिटलरला, तुला शिकवीन चांगलाच धडा या 3 मालिकांची वेळा बदलण्यात आल्या आहेत. तर वाहिनीवरच्या 2 मालिका बंद होणार आहेत. झी मराठी वाहिनीवर गेल्या वर्षी 18 मार्चला नवीन मालिका सुरू करण्यात आली होती. या मालिकेचं नाव आहे पुन्हा कर्तव्य आहे. मालिकेचा विषय सुद्धा काहीसा वेगळा होता. अक्षया हिंदळकर आणि अक्षय म्हात्रे यांची फ्रेश जोडी या मालिकेत पाहायला मिळाली होती. ही मालिका प्रेक्षकांचा वर्षभरातच निरोप घेणार आहे. अक्षया हिंदळकरने शूटिंगच्या शेवटच्या दिवसाचे फोटो शेअर करत याबद्दल यापूर्वीच माहिती दिली होती. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेसह गेली 2.5 वर्ष छोट्या पडद्यावर अधिराज्य गाजवणारी अप्पी आमची कलेक्टर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. अर्जुनची भूमिका साकारणारा अभिनेता रोहित परशुरामने भावूक पोस्ट शेअर करत प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. अभिनेत्याच्या या पोस्टवर नेटकरांनी कमेंट्स करत त्याच्या अभिनयाचं कौतुक केलं होतं. तसेच या मालिकेला इथून पुढे मिस करू असंही म्हटलं आहे. तर पुन्हा कर्तव्य आहे आणि अप्पी आमची कलेक्टर या मालिकेला तुम्ही मिस कराल का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.